Palghar जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात कसारा खोडाळा रस्त्यावरील वैतरणा ब्रिजखाली सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस एका वीस ते चाळीस वर्षीय अज्ञात महिलेचा निर्घृण खून झाल्याचे उघडकीस आले होते. या प्रकरणी मोखाडा पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मोखाडा पोलिसांसह पालघर स्थानिक गुन्हे शाखेमार्फत सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला जात आहे. दरम्यान मयत अज्ञात महिलेची ओळख करीत असताना पथकाला मयत महिलेच्या हातावर ममता गोंदलेले असून अंगावरील दागिने हे शिरपूर शहरातील दक्षा ज्वेलर्सवरून खरेदी करण्यात आल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे सदर खून झालेली अज्ञात महिला शिरपूर तालुक्यातील असल्याचा संशय करीत पालघर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Anil Vibhute, P S I Swapnil Sawant Desai, police constable Kapil Nemade आदींसह पोलीस पथक तपासासाठी शिरपुरात दाखल झाले होते. दरम्यान सदर गुन्ह्याचा शोध घेत असताना मयत महिला ही लाकड्या हनुमान येथील असल्याचे निष्पन्न झाले असून तिचा खून प्रेमसंबंधातून झाला असल्याचे उघड झाले आहे. दरम्यान या प्रकरणी आरोपी सुनील उर्फ गोविंद यादव राहणार सोलापूर, मूळ उत्तर प्रदेश राज्य येथील असून त्याचा साथीदार महेश रवींद्र बडगुजर राहणार बुराडी या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खून केल्याची कबुली दिली. आरोपी सुनील यादव याचा सदर महिलेशी प्रेमसंबंध होता. महिला ही आरोपीकडे लग्नासाठी व प्रॉपर्टीसाठी तगादा लावत असल्याने आरोपीने त्याचा साथीदार महेश बडगुजर यास हाताशी घेऊन महिलेला फिरण्याच्या बहाण्याने लोणावळा घेऊन गेले होते. या दरम्यान आरोपी यांनी सदर महिलेचा खून केल्याची कबुली दिली आहे. दरम्यान दोघांना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
वजं आणले बरोबर न्यायला लागेल.
सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोखाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील खोडाळा ते कसारा या मार्गावरील वैतरणा ब्रिजच्या ठिकाणी एक मान कापून टाकलेली महिलेची बॉडी ही त्या ठिकाणी मिळाली होती.
वजं बरोबर आणले जरा घेऊन जायला लागेल.
या संदर्भात तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे मोखाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. यामध्ये जी बॉडी सापडली होती या बाबतीमध्ये कोणतीही ओळख पटवण्यासंदर्भातले साधन नव्हते. आमचे त्या ठिकाणचे D S D P O Shri Pingale, आमचे L C B P I, additional S P, L C बीची संपूर्ण टीम या आयडेंटिफिकेशन होण्यास होण्यासाठी, ओळख पटवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील होती. यामध्ये जे जे क्ल्यू मिळाले त्याच्या आधारावर या बॉडीची ओळख पटवण्यामध्ये यश मिळालं. सदरची महिला ही शिरपूर धुळे या ठिकाणची रहिवासी होती. तिच्या प्रेमसंबंधातून तिने ज्याच्याबरोबर प्रेम होतं त्या व्यक्तीला लग्न कर आणि मला तुझ्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सेदार कर यासाठी तगादा लावला होता आणि त्यामुळे या तिची कटकट संपवण्यासाठी त्यांनी आणि एका ड्रायव्हरने या बाबतीतला प्लॅन केला आणि तिला मोखाड्याच्या हद्दीमध्ये एक सुनसान जागा आहे ज्या ठिकाणी जर बॉडी टाकली तर ते निष्पन्न होणार नाही या भावनेतून त्यांनी तो प्लॅन केला आणि त्या ठिकाणी येऊन तिचा गळा आवळला, त्यानंतर तिची मान कापली, तिचा डोकं गाडीमध्येच ठेवलं गेलं आणि धड हे पुलावरून खाली टाकलं गेलं आणि त्या ठिकाणाहून ते निघून गेले. याबाबतची आमचे एल सी बीचे पथकं, त्यामध्ये Sawant Desai P S I, Wankhede आणि एल सी बीचे प्रभारी अधिकारी श्री अनिल विभुते हे सातत्याने त्यासाठी प्रयत्न करत होते. त्या सर्व प्रयत्नाला यश आलं आणि एका आरोपीला आम्ही सोलापूरहून ताब्यात घेतलं, दुसरा आरोपी शिरपूरहून ताब्यात घेतला गेला. त्यांनी गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. पुढील तपास S D P O Jawhar Shri Pingale करत आहेत.
सर, हत्या करण्याचं कारण काय?
याच्यामध्ये त्या महिलेचं प्रेमसंबंध होते आणि त्या प्रेमसंबंधातून त्या महिलेने लग्न करावं असा तगादा पाठीमागे लावला होता. त्याचबरोबर हे जे मारेकरी आहेत त्याच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळावा यासाठी तिचं म्हणणं होतं. त्यामुळे त्याच्यातून सुटका होण्यासाठी त्यांनी ती मर्डर केलेला आहे.
गुन यांच्यावर पहिला काय गुन्हे गुन्हा वगैरे दाखल?
नाही, आरोपीवर सध्याच्या जी माहिती आहे त्याच्याप्रमाणे गुन्हे वगैरे दाखल नाही आहेत.